नमस्कार मित्रांनो, आता पाऊस थांबलेला आहे, कारण आज अजिबातच आभाळाला डाग नाही हो का बघा. आणि हे चार दिवस कसं 7-8 दिवस आभाळ वगैरे होतं, त्याच्यामुळं हरभऱ्याची जरा सध्या परिस्थिती खराब झालेली आहे, कारण आळीचं प्रमाण भरपूर पडलेलं आहे आणि बुरशी पण पडतेच. आभाळ आलं म्हणजे बुरशी पण भरपूर येतेच. तर त्याला फवारण्यासाठी जे औषध लागणार आहे त्याच्याबद्दल मी सांगतो थोडक्यात, कारण आता पाऊस जरा जास्ती झालेला आहे हरभऱ्याला. हरभऱ्याला एवढं पाणी सहसा जमत नाही आपल्याकडं तरी, म्हणजे इकडं लातूर औसा आमच्या एरियामध्ये तर पाऊस 3 दिवस पडलेला आहे, एक एक तास पाऊस पडलेला आहे, थोडं कमी जास्ती झालं असेल पण पाऊस भरपूर झालेला आहे. आणि हरभरा आता सध्या बरा वाटायला आहे, पण परिस्थिती अशी व्हायली की समजा मोठा जरी हरभरा असला, आता हे आपला हरभऱ्याला जवळजवळ 1.5 महिन्याच्या जवळ टाईम झालेला आहे, फूल पण चालू झालेलं आहे, पण याच्यामध्ये हुल आले काय हे बघा. आता हे झाड, हे असे मोठे मोठे झाडं येऊन हे बघा, हे पूर्ण पिवळं पडलेलं आहे झाड, म्हणजे सुकल्याने झाले आणि हे मरतेच असं आहे हो का. आता हे मी काढलेलं आहे. आता ह्याच्या हुलाला काय हे लक्ष करा. आता हे पिवळं पडून चाललेलं आहे आणि ह्याच्या मुळ्या खालून हो का, हे इथं असं आळीनं खाल्लेलं आहे किंवा पोखरलेलं आहे, ह्याची मेन रूटच बंद झालेली आहे. तर माझ्या मते आता हे जास्ती पावसामुळं असा प्रॉब्लेम होत आहे, मरीचं प्रमाण वाढायले. आता हे बघा इथं पण आता हे सगळे बाकीचे झाडं बघा आणि हे बघा, ह्याचं पूर्ण असं जीव गेल्याने झालेलं आहे. तर ह्याच्यासाठी आपल्याला एक चांगल्या कंपनीचं बुरशीनाशक वापरा, त्याच्यामध्ये तुम्हाला नेटिव्ह चालतं आहे, पुन्हा मिल्ड्यूप आहे, नंतर रोको आहे, लिक्विडमध्ये पण आहेत भरपूर, त्याच्यामध्ये पण तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यासोबतच एखादं म्हणण्याकरता इमामेक्टिन बेन्झोएट जरी घेतलो आळीसाठी तरी चालतं आहे, कारण हिरव्या आळ्या आता ह्या आळ्या आरामात त्याच्याने पण मरतात. सोबत एखादं मायक्रोन्यूट्रन्स घ्या. आणि जर कुणाचा हरभरा लहान असेल तर मग त्यांनी 1261 घ्या. आणि जर ज्यांना जास्तीच वाढ करायची आहे, म्हणजे फुटवा, म्हणजे समजा हरभरा भरपूर पसरवायचा असेल तर एक नवीन अजून एक निघालेलं आहे NPKमध्ये 28-28-0 म्हणून, त्याचा पण तुम्ही वापर करा, त्याचा चांगला रिझल्ट आहे. हरभऱ्याची फूट भरपूर होते, एकदम असं रान पॅक झाल्यासारखं होते, म्हणजे ज्यांच्या म्हणजे हलके वगैरे रान असते त्याच्यासाठी सांगतोय बरं का, भारी रानाला काही गरज नाही. आता हे बघा, आता हे उन्हात तर कसं दिसेल हो का, ह्याला तर आमच्याला आता फुल सुटायला चालू झालेलं आहे, पण हे का हे बुरशीचा अटॅक असते, हे कडं नाही ना, असे पानं गोळा होतात. आणि हो का तुम्हाला अळी पण दाखवतो, हो का दिसली का, हो का ही अळी हिरवी.
बघा गोळा झाली बघा. तर अशा आळ्या आहेत. आता पाऊस उघडलेला आहे, फवारलं तर काहीच अडचण नाही आणि 100% फवारणी करायचीच, फवारणी न करता थांबायचं नाही. कारण लांबून बघितलं की हरभरा मस्त दिसतोय, पण तसं नसते. जवळ जाऊन बघा, त्याच्यावर आळ्याचा पण भरपूर प्रमाण आहे आणि बुरशीचा पण. आता हे आपला हरभरा म्हणजे जॅकी 92 18 आहे, त्याच्याबद्दलचे आपण भरपूर व्हिडिओ टाकलेत. तर ही बघा, ही अशी फूट झालेली आहे. आम्ही पण पाणी चालूच केलं होतं, एक दार स्प्रिंकलरचं भिजलं होतं, मग त्याच्यानंतर पाऊस चालू झाला. मग आता पाण्याचा काय विषय मिटला आहे, आता याला पाणी घाटाच्या वेळेसच. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.